दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात वीसहून अधिक महिला आणि पुरुष अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज ओल्ड कस्टम येथील जिल्हाधिकारी कार्यालयात भरणार असल्याची माहिती देण्याकरिता आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी पत्रकार परिषदेचे आयोजन मुंबई मराठी पत्रकार संघ येथे करण्यात आले. या सर्व अपक्ष उमेदवारांना युवा से युवा या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष आदित्य माहीमकर यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे असे पत्रकार परिषदेत पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले.
जसं मी पहिलं पण बोललोय अ, हे स- हा सिस्टमचा जो अ, म- मी मोठ्या प्रमाणात लोक ह्याच्यासाठी उतरलेत कारण लोक त्रस्त आहेत. खूप मोठे विषय आहेत जे अ, त्यांचे सॉल्व्ह होत नाहीत. म्हणून मी लोकांना एवढंच बोललो की आत्म आत्मनिर्भर भारत हा मोहीम एक चालवलाय देशामध्ये. त्याच्या अनुषंगाने मी लोकांना शिकवलंय त्यांना सांगितलंय की तुम्ही स्वतः सिस्टममध्ये उतरा. जब तक आप खुद सिस्टम में नहीं उतरोगे आप अपने प्रॉब्लम्स का हल नहीं ढूंढ पाओगे. आप बहुत सालों से दर बदर भटक रहे हो. तो मैं चाहता हूं कि आप खुद सिस्टम में उतरो और अ, सरकार की आंखों में आंख डालकर बात करना है तो आप इलेक्शन लड़िए. हा इलेक्शन लोकसभेचा मी लढत नाही आहे आणि माझं फक्त उद्देश आहे की लोकांनी उतरावं स्वतः आणि लढावं आणि लोकांसाठी काम करावं.
मत मतदान हा आपला हक्क असतो, त्यासाठी मतदान करतात. पण मात्र तुम्ही उमेदवार जास्तीत जास्त कसे उतरले पाहिजे म्हणून प्रयत्न करताय, काय तुम्हाला अडचणी याच्यामध्ये निर्माण होत आहे?
मी अ, सर्वप्रथम तर मी लोक जी आलीत या मोठ्या संख्येत मी कोणालाच अ, अ, मी सांगितलं नाही पहिलं की तुम्ही उतरा. मी त्यांच्या विषय ऐकल्यानंतर मी एक त्यांना फक्त ॲडवाईस दिलं की तुम्ही स्वतः उतरा आणि अ, आपोआपच अ, अ, संख्या वाढत गेली आणि मला माहितीच नव्हतं की समाज सामाजिक कार्य करता करता कसं हजारो लाखो लोक माझ्याशी जुडलेत. म्हणून माझं एकच आहे की तुम्ही स्वतः उतरा.
हा जो तुम्ही आता आता तुमच्याबरोबर अ, हजारो लोक जमा संघटित झालेले आहेत यांना घेऊन भविष्यामध्ये तुम्ही काही पार्टी नवीन पार्टीचा विचार करता का?
अ, अजून हा आपण विचार केलेला नाही. मी अ, समाजसेवेमध्ये खूप खुश आहे आणि लोकांच्या चेहऱ्यावर काम केल्यानंतर जी जी स्माईल आहे त्यांचा चेहरा बघून जो सॅटिस्फॅक्शन आहे ते मला वाटत अजून अजून तरी नाही.
पण हा मुद्दा जो अपक्षांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत आणि त्यांना नॉमिनेशन म्हणून भरून दिलं जात नाही. हा मुद्दा आपल्याला कसा सुचला आणि याची सुरुवात कशी झाली?
जसं मी म्हटलं लोक त्रस्त आहेत. खूप वर्षापासून ही लोक माझ्याशी जोडलेली आहेत. आणि ही संख्या वाढतच चालली आहे रोज. सगळ्यांना मी हाच एक माझा अडवाईस दिला की तुम्ही उतरा आणि मी तुम्हाला पाठिंबा देतो तुम्ही लढा. आणि कारण लोक जी आहेत ती जिथपर्यंत स्वतः उतरत नाही तिथपर्यंत आता काही होणार नाही आम्हाला दिसतंय. आणि कॅन्डिडेट तुम्ही म्हणतायत की रिजेक्ट होत आहेत तर हा काही टेक्निकल इश्यू असेल. मला असं वाटत नाही की सरकार मुद्दामून असं काहीतरी करेल कारण सरकार पण बाबासाहेबांच्या संविधानाला मानतं हे मला असा विश्वास आहे. तर मला वाटत नाही मुद्दामून कोणाचा कॅन्सल होत असेल.
ठीक आहे भाई धन्यवाद.